Hello everyone, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे धिरडे. हा मराठवाड्यातील पारंपरिक पदार्थ आहे जो आमरसाबरोबर खाल्ला जातो. विशेषतः हिवाळ्यात खानदेशामध्येही हा बनवला जातो. तर त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ मस्त असं चाळून घ्यायचं आणि ॲड करणार आहोत थोडेसे डाळीचं पीठ. आणि हा पदार्थ मला माझ्या सासूबाईंनी शिकवला. हा हे सगळं पीठ असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये
मध्ये तुम्ही गव्हाचं पॅ पा पीठही ॲड करू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. हे जिरं बारीक करून घेतलेलं आहे, तेही आम्ही ॲड केलेलं आहे. आणि आम्ही लसूणाची पेस्ट करून टाकली आहे. तुम्ही हिरवी मिरची, कोथिंबीर हेही ॲड करू शकता, पण आम्ही फक्त लसूण पेस्ट टाकलेली आहे बारीक करून. हे सर्व एकत्र मिक्स करायचं. त्यामध्ये थोडीशी हळदही ॲड करायची. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर.
आणि ते मस्त पातळ करून घ्यायचं आहे, जसं आपण धिरड्यासाठी पातळ बनवतो तसं. तवा मस्त गरम झाल्यावर त्याच्यावर थोडंसं तेल टाकून असं हे धिरडे आपण टाकून घ्यायचं आहे. सर्व साईडला हे व्यवस्थित आपल्याला जे बॅटर आहे त्याचं ते ॲड करायचं आहे.
आता आपण धिरडं शिजायला ठेवलं आहे. याला व्यवस्थित शिजवून द्यायचं. याला एक दोन तीन मिनटं लागतात शिजायला आणि खायला खूप पौष्टिक असतं. लहान मुलंही हे आवडीने खातील. एका बाजूने छान शेकलं गेल्यानंतर त्याला आपण दुसऱ्या बाजूनेही छान शेकून घ्यायचं आहे. आणि मस्त असं पहा, हे धिरडं मस्त शेकलं गेलेलं आहे. आणि आम्ही पहा किती सारे धिरडं बनवले आहेत तिथे. आम्ही खूप धिरडी बनवलेली आहेत.